नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण काजुकतली घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. दिवाळीमध्ये सहसा आपण काजुकतली मार्केटमधून विकत आणतो, पण आज आपण पाहणार आहोत अगदी हलवाईसारखी काजुकतली घरच्या घरी अगदी 3 ते 4 साहित्यांमध्ये कशा पद्धतीने आपण बनवू शकतो. अगदी सोपी कृती आहे आणि झटकीपट आपण हलवाई स्टाईलमध्येच काजुकतली बनवणार आहोत. तर चला आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपल्याला काजुकतली बनवण्यासाठी 1 कप अखंड काजू घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी मार्केटमध्ये काजूच्या पाकळ्या मिळतात, त्या घेतल्या तरीही चालेल, फक्त कपनी मेजर करून घ्यायचं आहे. तर ते 1 कप एवढं आपल्याला लागणार आहे. तर आता आपल्याला हे काजू भिजत घालायचे आहेत. साधारणपणे 2 ते 3 तासासाठी आपण काजू भिजत ठेवणार आहोत. तर पहिल्यांदा मी काजू धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण पुरेसं पाणी घालून याला भिजत ठेवायचं आहे आणि 2 ते 3 तासानंतर आपण आता याला बारीक करणार आहोत. तर पहा, 2 तास झालेले आहेत. आता काजू आपण पाहूया कशा पद्धतीने भिजलेत. तर याच्यातलं पाणी हे कमी झालेलं आहे आणि काजू छान असे फुललेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण काजू एकदम सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. आता याच्यातलं पाणी आपण काढून टाकणार आहोत आणि हे काजू आपल्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काजू मिक्सरला बारीक करत असताना यामध्ये पाणी घालण्याची अजिबातच गरज नाही, कारण आपले हे काजू छान भिजलेले आहेत. तर काजू भिजण्यासाठी आपण पाणी घातलं होतं ते सगळं काढून टाकलेलं आहे आणि फक्त काजू आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपण पाक न बनवताच काजुकतली बनवणार आहोत. आपल्याला पाक बनवण्याची गरजच पडणार नाही आहे या पद्धतीने जर आपण काजुकतली बनवली तर. तर पहा, पहिल्यांदा पाणी न घालता मी हे छान असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अगदी 2 ते 3 टेबलस्पून एवढंच पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपण याची छान पेस्ट करून घेणार आहोत. तर आपल्याला या ठिकाणी एकदम फाईन पेस्ट तयार करायची आहे. यामध्ये कण राहिले नाही पाहिजेत अशा पद्धतीने छान अशी फाईन पेस्ट आपण काजूची पहा करून घेतलेली आहे. तर या पद्धतीची पेस्ट आता आपली तयार झालेली आहे. तर आता आपण एका पॅनमध्ये पहिल्यांदा 1 चमचाभर तूप घ्यायचं आहे आणि पहा, तूप पातळ झालं की लगेचच आपण याच्यामध्ये काजूची पेस्ट घालायची आहे. आता संपूर्ण पेस्ट काढून घेतली की आपण याला लगेचच गरम करायला घेणार आहोत. तर आपण मीडियम गॅस ठेवून याला परतत राहायचं आहे.
तर शक्यतो नॉनस्टिक पॅनच घ्यायचा, म्हणजे ही काजूची पेस्ट आपली पॅनला चिकटत नाही. आता यामध्ये अर्धा कप एवढी आपण पिठी साखर घातलेली आहे. तर 1 कप काजूसाठी फक्त अर्धा कप एवढी पिठी साखर आपल्याला लागते. यापेक्षा जास्त गोड आपण करायची नाही आहे काजुकतली, त्यासाठी फक्त अर्धा कप साखर यामध्ये घालायची आहे. तीही पिठी साखरच वापरायची. अखंड साखर वापरली तर हे मिश्रण पातळ पडू शकतं. त्यासाठी साखरेची एकदम पिठी साखर करून घ्यायची आणि नंतरच यामध्ये मिश्रणामध्ये घालायची आहे. आता आपण पिठी साखर पहिल्यांदा काजू पेस्टमध्ये एकसारखी अशी मिक्स करून घेऊया. गॅस एकदम लो ठेवलेला आहे आणि आपण पूर्ण पिठी साखर आता या पेस्टमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण थोडी गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि हे मिश्रण एकसारखं असं परतत राहायचं आहे, कारण आपल्याला याचा घट्ट गोळा बनवायचा आहे. त्यामुळे थोडंसं आपण गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, म्हणजेच मीडियम ठेवायची. एकदम लो ठेवलेली गॅसची फ्लेम मीडियम करून मग आपण हे मिश्रण आटवायला सुरुवात करायची आहे. पहिले 2-3 मिनटं झाल्यानंतर पाहू शकता तुम्ही आपल्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी थोडीशी दाटसर वाटत आहे. तर आणखी आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी मीडियम गॅसवरतीच हे मिश्रण आटवत राहायचं आहे. आता पाहू शकता 2-3 मिनटं झाल्यानंतर आपला मिश्रणाचा गोळा असा कढई सोडायला सुरुवात करतो, म्हणजेच हे मिश्रण दाटसर एकदम व्हायला सुरुवात होते आणि याचा गोळा बनायला सुरुवात होते. तर या कन्सिस्टन्सीला आपलं मिश्रण आलं की आपण एकदम गॅस लो करायचा आहे आणि पुढे 1 ते 2 मिनटासाठी आपल्याला अशाच पद्धतीने हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. म्हणजे याची कन्सिस्टन्सी अजून थोडीशी दाटसर येते, म्हणजे हा गोळा आणखी थोडासा घट्ट होतो. तर या पद्धतीने पहा आपल्याला एकसारखं असं हे कढईमध्ये मिश्रण हलवत राहायचं आहे, म्हणजे याला एकदम छान असा गोळ्याचा आकार यायला सुरुवात होते. आता आणखी 1 मिनिटभर आपण याच पद्धतीने मिश्रण ढवळत राहायचं आहे. तर मिश्रण ढवळत असताना गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर आपल्या मिश्रणाचा रंग हा काळपट होण्याची शक्यता असते किंवा लालसर होण्याची शक्यता असते, कारण काजू कतलीचा रंग हा पांढरा शुभ्रच असायला हवा. तर त्यासाठी आपण अगदी मोठा गॅस ठेवून हे मिश्रण अजिबात मिक्स करायचं नाही. तर याच पद्धतीने पहा हा गोळा आपण मिक्स करत राहायचं आहे.
तर पहा, या पद्धतीने छान असं आपण मिक्स करून घेतल्यानंतर आपलं मिश्रण एकदम कोरडं तयार झालेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला या मिश्रणामध्ये 2 चमचे एवढी मिल्क पावडर घालायची आहे. तर नेस्लेची मिल्क पावडर मी या ठिकाणी वापरत आहे. तर 2 टेबलस्पून एवढी भरून आपण मिल्क पावडर याच्यामध्ये घालायची आहे आणि लगेचच हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिल्क पावडर मिक्स करत असतानाच हे मिश्रण आपल्या हाताला थोडंसं जड लागायला सुरुवात होते, म्हणजे हा गोळा आणखी कोरडा होतो. तर आपल्याला याची वडी थापून घ्यायची आहे. त्यासाठी अशा पद्धतीने पहा, मिल्क पावडर मिक्स करून आपण याला गोळ्याचा आकार द्यायचा आहे आणि हे मिश्रण जास्तीत जास्त आपल्याला कोरडं व्हायला सुरुवात होते त्याचवेळी आपण याची वडी आता बनवून घेणार आहोत. तर वडी बनवण्यापूर्वी आपण या मिश्रणाला पहिल्यांदा एका प्लास्टिक पेपरवरती काढून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, गोळा आपला छान असा कढई सोडत आहे, दाटसर आणि घट्ट झालेला आहे. तर अशाच पद्धतीचा गोळा आपल्याला काजू कतली बनवण्यासाठी लागणार असतो. तर हा काजूचा गोळा आता पूर्ण शिजलेला आहे आणि छान असा सॉफ्ट पण आहे आणि त्याचबरोबर हा घट्टसुद्धा झालेला आहे. तर आता आपण याला आणखी 1 मिनिटभर असंच कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपण याला परतत राहायचं. गॅस बंद केल्यानंतरही आपली कढई गरम असते, त्यामुळे 1 मिनिटाभरासाठी आपण याला असंच कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आणखी तो कोरडा होतो. तर आता हे काजूचं मिश्रण आपण एका प्लास्टिक पेपरवर काढून घ्यायचं आहे किंवा बटर पेपरवर सुद्धा तुम्ही हे मिक्स करून घेऊ शकता. तर आपल्याला याला थोडंसं असं मळून घ्यायचं आहे किंवा आपण याला प्लास्टिक पेपरमध्येच असं छान असं सॉफ्ट करून घेणार आहोत. जेवढं आपण या गोळ्याला छान असं बटर पेपरमध्ये दाबून घेतो तेवढाच हा छान तयार होतो आणि जसा जसा हा गोळा थंड व्हायला सुरुवात होते तसा तसं आपली काजू कतलीची वडी ही सेट व्हायला सुरुवात होते. त्यासाठी हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. एकदम थंड झाल्यानंतर आपण अजिबातसुद्धा याला काहीही करू शकणार नाही. त्यासाठी पहिल्यांदा आपण हे कोमट मिश्रण असतं त्याचवेळी बटर पेपरवरती याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, अशा पद्धतीने आपण याला आता वडीचा आकार देणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा थोडंसं मी याला चपटं करून घेतलेलं आहे आणि आता आपण लाटण्याला तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण ही वडी आता छानपैकी बनवून घेणार आहोत. तर हा गोळा छान एकसारखा असा जाडीला आपण पसरवून घ्यायचा. तर ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने अगदी आपल्याला नाजूक आणि पातळ आकाराच्या जर काजुकतली बनवायच्या असतील तर त्याच पद्धतीने आपल्याला हे मिश्रणसुद्धा पसरवून घ्यायचं आहे. तर पहा, छान असं आपलं मिश्रण थंड होण्यापूर्वीच आपण प्लास्टिक पेपरवरती पसरवून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला चांदीचा वर्क लावून घ्यायचा आहे. तर काजूकतलीला कायमच चांदीचा वर्क लावलेला असतो. जेव्हा आपण हलवाईकडून अशी मिठाई विकत घेतो तेव्हा त्याला चांदी वर्क लावलेला असतो, त्यामुळे ती अजून उठावदार दिसते, नाजूक दिसते आणि खूपच अट्रॅक्टिव्ह दिसते. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या काजूकतलीला चांदीचा वर्क लावायचा आहे. मी या ठिकाणी दोन अशा सिल्वरच्या शीट्स वापरत आहे काजूकतलीला डेकोरेट करण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने अगदी अलगदपणे आपण ही जी सिल्वरची शीट आहे ती काजूकतलीला लावून घ्यायची आहे. तर पहा, दुसरी आपली चांदी वर्कची शीट आहे ती अशा पद्धतीने व्यवस्थित अशी आपण काजूकतलीवरती प्रेस करून बसवायची आहे. छान हाताने आपण हा जो सिल्वर पेपर आहे तो चांगला प्रेस करून घ्यायचा, म्हणजे तो काजूकतलीमध्ये छान चिकटला जातो. आणि यानंतर आता ही काजुकतली आपल्याला थोड्या वेळासाठी सुकण्यासाठी ठेवून द्यायची आहे. 5 ते 10 मिनिटासाठी आपण याला सुकवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला कट देणार आहोत.
तर आता 5 मिनटं झालेली आहेत आणि आपली काजुकतली छान सुकलेली आहे. वड्या पाडू शकतो आपण. तर या पद्धतीने पहा, पहिल्यांदा साईडचं थोडंसं आपण कट करून घ्यायचं आहे. आपल्याला काजूकतलीचा शेप अगदी परफेक्ट असा या वडीला द्यायचा आहे, त्यासाठी उभ्या रेषा मारून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही या ठिकाणी फुटपट्टीचा वापर केला तरीसुद्धा चालेल, म्हणजे सगळ्याच वड्या किंवा सगळ्या काजूकतल्या ह्या एकसारख्या आकारामध्ये आपल्याला कट करता येतात. आता उभ्या रेषा काढल्यानंतर आपण याला थोडंसं असं तिरकं पकडायचं आहे आणि त्यानंतरच आपण याला कट द्यायचे, म्हणजे अगदी व्यवस्थित असा काईटचा शेप मिळतो वडीला. तर साईडचं थोडंसं आपण मिश्रण काढून घ्यायचं आणि त्यानंतर व्यवस्थित असा काईटचा शेप आपण वड्यांना द्यायचा आहे. तर या पद्धतीने पहा, आपली काजुकतली आता तयार आहे. आपण एक काजुकतली हातामध्ये घेऊन पाहूया कशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर अगदी तोंडात टाकताच विरघळणारी काजुकतली आपण घरच्या घरी बनवू शकतो हलवाई स्टाईलमध्ये. तर पहा, आपली काजुकतली तयार आहे. छानपैकी आपण याला आता सर्व सोडवून घेऊया आपल्या काजुकतली आणि एका डिशमध्ये आपण याला आता छानपैकी सुकण्यासाठी ठेवून देऊया. तर याला 10 ते 15 मिनिटासाठी छान सुकवून घ्यायचं, म्हणजे एकदम या कोरड्या होतात, ओलसर राहत नाहीत. तर या पद्धतीने पहा, आपण एका डिशमध्ये आता सगळ्या काजुकतली काढून घेऊया. तर पाहू शकताय तुम्ही घरच्या घरी काजुकतली बनवणं किती सोपं आहे. अगदी सहज आपण ही मिठाई घरच्या घरी बनवू शकतो. तर यावेळी दिवाळीला तुम्ही बाहेरून काजुकतली मागवण्यापेक्षा अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी काजुकतली तयार करून पहा. आणि ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. तुम्ही पाहू शकताय की आपली काजुकतली किती सॉफ्ट झालेली आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळते अशा पद्धतीच्या काजुकतल्या आपण तयार केलेल्या आहेत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला भरपूर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया आपण दिवाळीच्या खास रेसिपीज घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching and bye bye.